पण पुण्याची आन बान आणि शान या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागूया. ज्या पद्धतीने ज्या पोर्शच्या केसमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने लढला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे आणि पुण्यामध्ये मग ड्रग्ज असेल, जे आता पुण्यामध्ये जे पाणी कोयता गँग आहे, आजच सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला वाटतं हडपसरला का कुठे गाड्या फोडण्यात आल्या. म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाहीये. कारण ड्रग्ज, आपला ससूनची होणारी सातत्याने बदनामी, ही पोर्शची केस असेल, आता सगळे काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे, म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला 2 वेळा वंदनाताई पाणी तुंबलेले, गेल्या 8 दिवसाचीच गोष्ट सांगते. त्यामुळे पुण्यामध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या आणि माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे अशा या ज्या घटना होत्या त्याच्यात तुमच्या आणि माझ्या पुण्याचं नाव खराब होत आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे तर अर्थातच प्रशासन आणि हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. त्यामुळे पुण्यासाठी मी प्रशांत दादा, अंकुश अण्णा, रवींद्रजी, वंदनाताई आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही एक फोरम करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत घ्या, पण पुण्याची आन बान आणि शान या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागूया. मग तुंबणं असेल, जे होणारी आज हत्या असतील किंवा हे ज्या गाड्या फोडल्या जातात, म्हणजे ही आता रोजचीच बातमी झाली आहे. जो उठतोय तो कुणाच्याही गाड्या फोडतोय आणि आपल्याला कळतही नाही. ते माझ्या मतदारसंघात तर दर 15 दिवसांनी वंदनाताई असं होतं. कोण आहे हा एलिमेंट जो पुण्यात वाढतोय? त्यामुळे ह्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीने वेळ पडली तर रस्त्यावर उतरलं पाहिजे. पण मला विचाराल तर प्रशांतदादा सारखे फार खुश आहेत आज की 8 खासदार आले, पण मला सांगू ज्या दिवसापासून रिझल्ट लागलाय तेव्हापासून मी तर शांतच झाले, कारण का जबाबदारी वाढली आपली. मला विचाराल तर जो यश आपल्याला मिळाले हे फक्त गुलालाचं यश नाही, त्याच्यावर एक खूप मोठी जबाबदारी आली आहे. त्यामुळे आपण आज खरं तर त्या दिवशीपासून आदरणीय पवारसाहेब सोनियाजींशीही बोलले, पवारसाहेब उद्धवजींशीही बोलले की आपण ज्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणात केला की आपण पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामासाठी लागलोय आणि ती सत्ता ही काय फक्त सत्ता म्हणून नको आहे आपल्याला, पण महाराष्ट्रावर आज जो अन्याय होतोय, म्हणजे आज हिंजवडीमधल्या जवळपास 35 ते 40 कंपन्या बाहेर जात आहेत, त्याची मीटिंग आपलं जे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे त्याच्यात अनेक वर्ष वंदनाताईंनी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलं आहे. त्यांनीच आदरणीय पवारसाहेबांना पण विनंती केली की मराठा चेंबर ऑफ कॉमर्सला बोलवून पवारसाहेबांनी पुढाकार घेऊन पुण्यामधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स बाहेर जातात त्याची पुढच्या 8 दिवसात तातडीने मीटिंग लावून जेवढ्या जेवढ्यांना थांबवू शकू तो थांबवण्याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. या नोकऱ्या आपल्या मुलांच्या आहेत. राजीव गांधी इन्फोटेक पार्कची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी किती 25-30 वर्षापूर्वी केली असेल आणि आज 6 लाख लोक तिथे काम करतात आणि तिथल्या नोकऱ्या जर बाहेर जात असतील तर मला वाटतं प्रशासनाकडून माझ्या तर काहीच अपेक्षा नाही आहे. त्यामुळे आपल्यालाच आता नागरिक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून कामाला लागायला लागणार.